परतूर शहरात अवैधरित्या बेकायदेशीरपणे धारदार तलवारी बाळगणाऱ्या दोन आरोपींना अटक. दिनांक 8 ऑगस्ट रोजी पोलीस निरीक्षक श्री भागवत यांना माहिती मिळाली की परतूर पारडगाव रस्त्याच्या बाजूला व रेल्वे स्टेशन समोर एका घरामध्ये काही अवैधरित्या धारदार तलवारी बाळगत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यावरून श्री भागवत यांनी पोलीस ठाणे परतूरचे दोन पथक अवैधरित्या धारदार तलवारी बाळगणाऱ्या इसमांना पकडण्यासाठी आदेशित केले होते. पथकातील अधिकारी अंमलदार यांनी परतूर पारडगाव रोडवरील घरामध्ये जाऊन पाहणी केली असता संतोष काळे, वय 32, राहणार परतूर पारडगाव रोड व परतूर व एक महिला असे दोघेही तीन अवैधरित्या धारदार तलवारी बाळगताना मिळून आले. तसेच रेल्वे स्टेशन समोर एका पत्र्याच्या शेडमध्ये गिरधारी दादाराव पवार, वय वर्ष 43, हा अवैधरित्या धारदार तलवारी बाळगताना मिळून आला. सदर त्यांनी आरोपिताविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्री भागवत यांनी केली आहे व सर्वत्र यांचे कौतुक होत आहे.